उद्धव ठाकरे मनसैनिकांची माफी मागणार का? संदीप देशपांडेंनी सगळं काढलं. rajthackeray आणि उद्धव ठाकरे ठाकरे बंधू एकत्र येणार का याची चर्चा राजकारणात नेहमी होत असते. आता खुद्द दोन्ही ठाकरे बंधूंनी यासाठी एक एक पाऊल पुढे टाकले. राज ठाकरेंनी एका मुलाखतीत उद्धव ठाकरेंसमोर टाळीसाठी हात पुढे केला आणि उद्धव ठाकरेंनी लागलीच त्यांना प्रतिसाद दिला आणि यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा पुन्हा एकदा रंगू लागली आहे. मात्र मनसे संभाव्य युतीबाबत नाराजीचं वारं वाहू लागल्याचं दिसून येते. आज मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी माध्यमांशी संवाद साधत विविध मुद्द्यांवर भाष्य केले. आज अनेक विषय आहेत. महाराष्ट्रातील काही उद्योग बाहेर जात आहेत, दादागिरी सुरू आहे. या मुद्द्यांवर सर्व पक्षांनी एकत्र आलं पाहिजे. निवडणुका येतात जातात, पण एखादा विषय निवडणुकीपुरतं येणं करंटेपणा आहे, असा टोला संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना लगावलाय. सगळ्या मराठी माणसांनी एकत्र यायला हवं, मग ठाकरे बंधूच का, असा सवालही संदीप देशपांडे यांनी उपस्थित केलाय. महाराष्ट्रद्रोही कोण हे विचारण्याचा अधिकार देखील उद्धव ठाकरेंना नाही. भुंग्यांसाठी आमच्यावर सतरा हजार केसेस टाकल्या जातात, मग यासाठी उद्धव ठाकरे मनसैनिकांची माफी मागणार का? कावेरीसाठी तामिळनाडूतील पक्षातील एकत्र येतात, मग आपण का नाही, असा प्रश्न संदीप देशपांडे यांनी विचारलाय. जर आज आम्ही हिंदी भाषेसाठी आंदोलन करतोय, अशा त्यांनी आमच्यासोबत आंदोलन करावं, आम्हाला पाठिंबा द्यावा, असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. उबाठा मनसे युती एवढ्या संकुचित वृत्तीनं ती मुलाखत बघू नका. अरेरावी करणं, लोक उद्योगांचा प्रश्न, मराठी माणसांचे अनेक प्रश्न आहेत आणि महाराष्ट्रातील नद्या प्रदूषित हा देखील एक विषय आहे.
नाही, मुळात असं आहे की राजसाहेबांनी जी मुलाखत दिली ती फार व्यापक आहे आणि त्याला आपण सगळेजण फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित करतोय. मला असं वाटतं हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी जेव्हा ते म्हणतात की सगळ्या पक्षांनी मराठी या विषयासाठी एकत्र आलं पाहिजे, महाराष्ट्र या विषयासाठी एकत्र आलं पाहिजे, तेव्हा तो काही विषय फक्त निवडणुकीपुरता मर्यादित नाहीये. मग फक्त निवडणुकीपुरता विषय मर्यादित ठेवणं म्हणजे वैचारिक दरिद्रता आहे, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. आज अनेक विषय आहेत ना. आज हिंदी भाषेची सक्ती केली जाते, आज महाराष्ट्रातले काही उद्योग हे बाहेरच्या राज्यात चालले आहेत, परप्रांतीयांचे लोंढे इकडे वाढतायत, हिंदी भाषिकांची दादागिरी चालू आहे, हे असे अनेक विषय आहेत. पहिले ह्या मुद्द्यांवर चर्चा झाली पाहिजे, या मुद्द्यांवर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी पक्षांनी एकत्र आलं पाहिजे, या मुद्द्यांचा विरोध केला गेला पाहिजे, या मुद्द्यांवर चर्चा केली गेली पाहिजे. मला असं वाटतं निवडणुका हा फार छोटा विषय हो. महाराष्ट्र आणि मराठी माणसापुढे, त्याच्या हितापुढे निवडणुका हा काही विषय नाहीये. निवडणुका येतात, निवडणुका जातात, निवडणुका हरल्या हरतात, निवडणुका जिंकतात.
पण फक्त एखादा विषय निवडणुकीपुरता मर्यादित ठेवणं मला असं वाटतं हे वैचारिक करंटेपणा आहे.
व्यापक विचार दाखवत सर्वांनी एकत्र यायला पाहिजे असं सांगितलं, म्हणजे इन्क्लुडिंग शिवसेना उबाठा. उद्धव ठाकरेंनी म्हणजे मतभेद क्षुल्लक आहे, जसं राज ठाकरेंनी म्हटलं, उद्धव ठाकरेंनी म्हटलं एका भाषणामध्ये की मतभेद सोडले. गेल्या अनेक दिवसांपासून फक्त अशा चर्चा, अनेक वर्षांपासून चर्चा होते, याचा आउटकम्स.
नाही, ते त्यांचं भाष त्यांचं भाषण असं चालू, मी जे ऐकलं ते की महाराष्ट्र द्वेष्टी लोकांना तुम्ही भेटू नका, बोलू नका असंही म्हणाले ना ते. आता जसं भारतीय जनता पक्ष हिंदुत्वाचं सर्टिफिकेट वाटत सुटली आहे की हा हिंदुत्ववादी, हा हिंदुत्ववादी नाही, हा हिंदुत्व द्वेष्टा, हा हिंदुत्व द्रोही. पहिली गोष्ट, भारतीय जनता पक्षाने असं सर्टिफिकेट वाटू नये ही आमची भूमिका आहे. त्याचप्रमाणे हा महाराष्ट्र प्रेमी, हा महाराष्ट्रद्रोही ह्याचं सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार शिवसेनेला नाही. असं आहे की बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी. सतरा हजार केसेस भोंग्याच्या आंदोलनाच्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आमच्या महाराष्ट्र सैनिकांवर टाकले. ती चूक आता उद्धव ठाकरेंना वाटते का? आणि जर वाटत असेल तर महाराष्ट्र सैनिकांची माफी मागणार का? असे अनेक विषय आहेत, पण आता मुद्दा तो नाहीये. मुद्दा हा आहे की मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी च्या विषयांवर आज तामिळनाडूमध्ये बघा ना, डीएमके एआयडीएमके काय एकत्र निवडणूक लढवते का? वेगवेगळ्या निवडणूक लढवतात. पण जेव्हा कावेरीचा विषय येतो, पाणी वाटपाचा विषय येतो, तेव्हा त्यांचे सगळे आमदार पक्षीय मतभेद विसरून सगळे एकत्र येतात, एकत्र आंदोलन करतात. त्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात झालं पाहिजे अशी भावना राजसाहेबांनी त्या मुलाखतीत व्यक्त केली असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.